कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
कोणीच कसं दिसत नाहीये. ईशा, रीमा खाली या.
मैथिली, मैथिली,
केतकी, तेजस, तन्मय, मी वर
इथे कोणीच नाहीये.
इथे पण कोणी नाही.
बघतो.
ए, मी देवघरात बघून येते.
मी ईशा रीमाला बघते त्यांच्या खोलीत. ईशा, रीमा, मैथिली मावशी,
तेजस,
शेखर, देवघरात पण कोणी नाही.
किचन मध्ये पण कोण नाहीये. काय रे, वरती कोण आहे?
केतकी नाही आमच्या रूम मध्ये. कोणीच कसं दिसत नाहीये.
वर कोणीच नाहीये.
काय करायचं आता?
मी फोन करून बघतो तेजसला.
कोणीच कसं नाहीये?
जाऊ दे.
हॅलो अद्वैत, अरे तू आम्हाला घरातून बाहेर निघायला का सांगितलंस? इथे किती मोठा प्रॉब्लेम झालाय तुला माहितीये का?
तुम्हाला घराबाहेर पडायला कोणी सांगितलं?
ती आपल्या ऑफिसमध्ये काम करणारी मेघना, तीच आली होती ना निरोप घेऊन. अरे अद्वैत, आमचं तु-, तुझ्याशी बोलणं झालं होतं ना, म-, मैथिली मावशीचे पण झालं होतं ना, नेत्राशी बोलणं. अरे तुम्हीच ना आम्हाला सांगितलं ना घराबाहेर निघायला.
तेजस, पण मी काहीच सांगितलं नाहीये.
काय?
ईशा आणि रीमाची काळजी घे.
आत्या, पण एवढं काय झालंय?
विरोचकाचा वध झालाय, पण त्याहूनही खूप मोठं संकट आपल्यावर आलंय.
काय?
शतग्रीव आलाय.
मला कधी फोन केला होता?
दोन वेळा फोन केला होता तुला आम्ही.
नाही, मला तुम्हा दोघांचाही फोन नाही आला.
शतग्रीवचं काम आहे. शतग्रीवच्या तावडीत सापडलेत. तेजस, मला सांग तुम्ही कुठे आहात आता, आणि मला हे सांग की तुम्ही शतग्रीवच्या तावडीत सापडलायत का?
हो, आम्ही श-, शत-, शतग्रीवच्या तावडीत आहोत. ही मेघना सुद्धा त्यांना सामील आहे. तुम्ही प्लीज लवकर या, आमचे जीव धोक्यात आहेत. आम्ही एका, अ, अ, फॅ-, फॅक्टरीच्या लोकेशनवर आहोत. हा ब-, सासवडला जाण्याचा रस्ता आहे. हा प्लीज लवकर या.
तेजस, आम्ही पोहोचतोय लगेच.
आता हा तेजस आहे की शतग्रीव हे कळत नाहीये, पण आत्ता आपल्याला त्याच्यावर विश्वास ठेवावा लागेल. कुठलीही रिस्क घेऊ शकत नाही आपण. आपल्याला जावं लागेल.
चला.
एखादा माणूस मेला ना की त्याच्या शोकसभेला आत्मस्वकीय असावे लागतात. बरं केलंस, बरं केलंस मैथिलीच्या घरच्यांना सगळ्यांना इथे बोलवून घेतलंस, ते खूप चांगलं केलंस. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुम्ही सगळे जरी जमलात ना तरी मैथिलीचा देह तुमच्या हाती नाही लागणार.
अहो लवकर चला ना.
पण घराच्या बाहेर पडायलाच नको होतं.
मला सुद्धा हीच भीती होती की आपण अजून शतग्रीवशी लढण्यासाठी तयारच नाही आहोत.
तू बरोबर बोलत होतीस नेत्रा, आपण थोडा वेळ थांबायला हवं होतं.
नेत्रा, मी तुला शब्द देतो, आपण सगळे एकत्र मिळून लढू.
काका, आपण लढतोच आहोत, पण त्या शक्तिशाली शतग्रीवचा सामना कसा करावा हेच अजून आपल्याला माहिती नाहीये.
जसं विरोचकाचा वध करताना नियम आणि अटी होत आहेत तसं काही असेल असं वाटतंय का तुला?
बाबा मला नाही माहिती हो. मला काय मला आता काही सुचत नाहीये. मला लवकरात लवकर मैथिली मावशींपर्यंत पोहोचायचं आहे. काय करून त्यांना वाचवायला.
नेत्रा, काही होणार नाहीये मैथिली मावशी.
अद्वैत, काय होतंय?
काय झालं अद्वैत?
अद्वैत, काय झालंय?
काहीच कळत नाही.
नेत्रा, थांब, नेत्रा, नेत्रा.
तुझी हत्या करायला कोणीच तयार नाहीये. आणि जर का तुझी हत्या होणार नसेल ना, तर आता एकच मार्ग उरतो, बलिदान. कारण मला तुझ्या शरीरात प्रवेश करायचा आहे. त्यामुळे तुझं शरीर माझ्याकरता खूप महत्वाचं आहे. त्यामुळे तुझ्या शरीराला मोठ्या प्रमाणात हानी पोचेल असं बलिदान देऊ नकोस.
ईशा, ईशा, घरी गेलीस ना की आईला माझा फोन बघायला सांग. इथून पुढे ना माझं वेगळं रूप दिसेल. त्याच्या पुढे तुझ्यासमोर जी मैथिली आजी असेल ना, ती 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 दिसायला माझ्यासारखीच असेल कदाचित, पण ती मी नाहीये, ती मैथिली आजी नाहीये, लक्षात ठेवायचं. हा, मैथिली आजीचं तुमच्यावर खूप प्रेम आहे, खूप प्रेम आहे. मी गोळी गोळी मारून घेतल्यानंतर रीमाला सोडायचंच तू. नाही मैथिली ताई नको प्लीज.
मावशी, असं काही नाही करायचंय.
तुला वाटत असेल तू जिंकशील, पण तसं होणार नाहीये. शतग्रीव जिंकणार नाही, आम्ही जिंकूच देणार नाही. ज्या वेळेला माझ्या डोक्यात गोळी घालून घेईन ना, तेव्हापासून तुझी अधोगती सुरू झालेली असेल.
मावशी,
रीमाला सोडायचंच लक्षात ठेव. मावशी, मैथिली ताई प्लीज नको ना.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.